मुंबईत येण्यापूर्वी अमित शाह त्र्यंबकेश्वराचं दर्शन घेणार आहेत. दर्शनानंतर संकल्प पूजा देखील करणार आहेत. अमित शाह नाशिक दौऱ्यावरती आज आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये येऊन दर्शन घेणार आहेत. तसंच ते दर्शनानंतर मंदिरामध्ये संकल्प पूजा देखील करणार आहेत. जवळपास 40 मिनिटं ते मंदिरामध्ये राहणार असल्याची माहिती मिळते. तर याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांनी, पाहूयात.
आज केंद्रीय मंत्री अमित शाह नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहेत. ते नाशिकच्या त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये येऊन दर्शन घेणार आहेत. या सगळ्या संदर्भात आपण माहिती घेऊया. माझ्यासोबत मंदिर समितीचे विश्वस्त आहेत. सर, काय नेमकं दौरा असणार आहे, किती वेळ ते मंदिरामध्ये असणार आहेत, संपूर्ण या दौऱ्यासंदर्भात आपल्याकडे काय माहिती आहे?
सर्वप्रथम केंद्राचे गृहमंत्री अमितजी शहा अनेक वर्षानंतर त्र्यंबकेश्वर येथे दर्शनासाठी येत आहेत. त्या दरम्यान संत निवृत्तीनाथांची पौषवारी देखील आहे. त्याही निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रातले संप्रदाय या ठिकाणी जमलेला आहे, भाविक आलेले आहेत. त्या सर्व पार्श्वभूमीवर अमित शहाजी देखील येत आहेत. त्यांची त्र्यंबकेश्वरावर असीम श्रद्धा आहे. कुंभमेळ्याची देखील पार्श्वभूमी आहे. तर एक 45 मिनिटासाठी ते त्र्यंबक राजाचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी येत आहेत. बाजूला कुठल्याही भाविकाला त्रास होणार नाही अशा पद्धतीने हेलिपॅडची व्यवस्था त्यांची केलेली आहे. तिथून एक 200-300 मीटर अंतरावरती मंदिर आहे. स्वतः ते येणार, त्र्यंबक राजाचं मनोभावे दर्शन घेणार आणि निघून जाणार अशा प्रकारचा त्यांचा प्रोग्राम आहे.
काही आरती वगैरे सुद्धा ते करणार आहेत, पूजा करणार आहेत, अशाही पद्धतीचं माहिती.
तर आमच्या त्र्यंबकेश्वर देवस्थानचे विश्वस्त पुरोहित संघाचे अध्यक्ष मनोजजी थेटे यांच्या हे त्यांचं पौरोहित्य, लक्ष्मीकांतजी थेटे असतील हे त्यांचं पौरोहित्य करणार आहेत. पौरोहित्य करत असताना दर्शन घेतल्यानंतर एक संकल्प ते करणार आहेत. संकल्प केल्यानंतर कमी वेळामध्ये आरती देखील होणार आहे.
आणि आगामी कुंभमेळा आहे, त्या सगळ्या अनुषंगाने मंदिर समितीच्या विश्वस्तांकडनं काही मागणी सुद्धा आज केंद्रीय गृहमंत्र्याकडे करण्यात येणार आहे. त्यामुळे काय काय या सगळ्या त्यांच्या दौऱ्यादरम्यान अमित शाह काय त्यांच्याशी चर्चा करतात किंवा काही निर्णय आगामी कुंभमेळ्या संदर्भात हे घेतात का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. किरण गोटूर, Jai Maharashtra News, नाशिक.